हॅलो, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी ना माझ्या मामाच्या घरी आलेले आहे, अजून घरी काही गेलेली नाही आहे. आणि माझ्या मामी काल ना नाशिकला गेल्या होत्या शॉपिंग करायला लग्नाची. तर चला मला दाखवत होत्या, म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू. मी बघितली आहे, आता मम्मी बघते आणि तुम्हीही बघा.
हार आणलाय का? छान आहे, छान आहे.
किती रुपयाचा असेल? अ? अर्चना, 150 रुपयाचा आहे मम्मी.
लुटलं तुला, लुटलं लुटलं डायमंड.
डायमंडच आहे मम्मी, डायमंडच आहे. काय मी खरंच 200 रुपयाचं आहे.
मग काय खोटं 200च आहे का?
छान आहे पण, म्हणजे 200 रुपयाला 2 सेट, 100 रुपयाला एका हाताचे.
आले.
छान आहे बांगड्या, छान आणल्या.
या 100 रुपयाच्या आहे ना डायमंडच्या.
तू साड्या कुठून आणल्या?
साडी ऋषीने घेतली हो.
कोणी?
ऋषीने नाणीने.
या पण मस्त आहे, 100 रुपये. मामीची माझी साईज नाही आहे सारखी.
दोन आठचा गळा आहे माझा.
अच्छा ना, आता त्या बायको साड्या भरून
मला जायचंय तिकडं.
तुम्ही असं आणले का?
वेगळा आहे का? हा वेगळा आहे मम्मी.
सोनीने दोन घेतले तिच्या पोरीला.
केवढ्याचा हा?
500.
हा का?
चलो,
अहो थांबा, जेवण करून जा.
मला उपवास नाही आहे, तुम्ही खिचडी करताय आणि माझ्या घरी पनीरची भाजी आहे.
अंशू साबुदाणे नको खाऊ.
नको बाळा, कच्चे नाही खाऊ, मम्मी करणार खिचडी आता. नाही तुला यायचं का? येऊ का मामी?
थांबा ना, काय करायचं घरी?
घरी खूप काम आहे मला. अहो आम्हाला जायचंय आधार कार्डचं करायला, मम्मीला आणि मला. चला आता आम्ही निघतो घरी.
चला, फुल तुला फुल देऊ का?
चला निघा घरी.
जायचं आपल्याला.
आता सई चालली आहे कुंदेवाडीला, हो ना सई?
चला चला, आम्ही चाललो.
सईला आहे ना तिच्या आजी बाबा घ्यायला आले.
चला.
जायचंय ना सई?
चला, आम्ही चाललो. हा.
हिला घ्यायचं का?
चला चला चला, निघा.
हिला घ्यायचं का?
हा, चला.
आजीला म्हणा बसा हो आजी.
चला.
ए, आजीला म्हणा बसा.
टोपी राहिली, टोपी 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 राहिली, टोपी राहिली, टोपी राहिली ग.
म्हणा पाणी येईल ना म्हणा, आता पाणी झालं मग.
टोपी राहिली. नाही नाही ना मम्मी, नाही ना, बाय बाय कर.
Bye bye.
आम्ही चाललो ना कुंदेवाडीला.
चालले का?
बस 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 बस. नाही ना, सांग बस आहे.
आजीला म्हणा बस.
आहे बाबा, आजी, आम्ही चाललो म्हणा. बाय, आम्ही चाललो कुंदेवाडी चाललो म्हणा.
बाय.
त्यांना सांग ना.
ए, तू कुठं चालली?
तू कुठं चालली बाबड्या? निघाली. तर मामाच्या घरून आल्यानंतर आमचे जेवणे वगैरे झाले. तर मम्मीला तर उपवास होता, तिची फराळाचंही केलं. बराच टाईम आम्ही गप्पा मारल्यानंतर आरामही केला. त्यानंतर आई आणि मामाही आले होते, कारण त्यांना आहे ना करमत नव्हतं घरी. तर सईची बडबड चालू असते, ती सवय झाली. तर तिथल्या गल्लीतल्या बायकाही ना विचारत होत्या सई कधी येणार आहे. तर आई आणि मामा आहे ना आलेले होते फक्त खास सईला भेटण्यासाठी. तर ते तो बऱ्याच वेळ बसले. त्यानंतर आहे ना मी सकाळी काय आहे ना पूजा केलेली नव्हती आणि माझी तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, तर मला पूजा वगैरे आणि असं सजावट वगैरे करणं मला खूप आवडतं, रांगोळी वगैरे काढणं. तर मी मम्मीकडं होते, तर कुठेही असू आपण देवाची आपण पूजा वगैरे केलीच पाहिजे. तर मम्मीची सकाळी देवपूजा झालेली होती. तर मी 4-5 वाजता ना परत पांडुरंगाची रुक्मिणीची मम्मीकडेही मूर्त आहे. तर म्हटले चला आपण इथं आहे तरी पूजा करू, कारण आज ना मोठी एकादश होती, कार्तिकी एकादश, तर देवउठणी एकादशी म्हटले जाते. तर मी आज ना आजपासून तुळशी विवाहाला सुरुवात होते. तर तुळशी मातेची मस्त पूजा केली. तर आपली रोजची तुळशी मातेला दिवा असतोच. तर आता अजून आहे ना दिवे लावलेच जातात तर दिवाळीपासनं. तर मी ना घरामध्ये तुळस घेतली आणि तुळशी मातेला ना मस्त साडी वगैरे घातली आहे. तर तुम्हाला ते पुढे ना व्हिडिओमध्ये दिसणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, मी दूध आणि पाण्याने ना मस्त देवाचा असा अभिषेक केला आणि त्यानंतर त्यांना आहे ना स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं, कारण ओले देव ठेवू नये. आणि नंतर पाटावर आसन थरलं, त्यांना आसनस्थ केलं. तर आता पुढची व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आपण पूजा वगैरे करतो त्याप्रमाणे त्यांची पूजा केली.
पूजा बघा माझी.
आणि मी आज आहे ना तर मम्मीने ना एकादशीच्या दिवशी ना विठ्ठला आणि रुक्मिणीसाठी ना एक अशी गंध केलेला आहे. तर तो कशाचा आहे तर तुम्हालाही माहीत आहे. तर पांडुरंगाला तुळशी मातेचं मंजुळा व्हायला जातात. तर देव पांडुरंगांना आहे ना हे प्रिय असतं. तर आपण आहे ना तुळशीचे पाने मंजुळा आहे ना देवाला वाहत असतो. पण एकादशीच्या दिवशी तुळशी तोडायची नसते. तर आपली वाळलेली तुळस असते ना, तर त्या तुळशीपासून मम्मीने ना असं गंध तयार केलेला आहे. तर ते ना वाळून त्याची पेस्ट वगैरे करून, तर तुम्हाला नक्की मी ना त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याचा असं गंध केलेला आहे. त्या दिवशी ना एकादशीच्या दिवशी हा आहे ना गंध पांडुरंगाला लावला जातो. तर तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये मी लावलेला आहे, तर तुम्हाला तो दिसणार आहे. तर ते अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाली. तर खूप छान. आणि पुढे माझी तुळशी मातेचीही पूजा बघा खूपच मस्त झाले. तर घरामध्ये ना एक खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं. तर मी गंधगोळीमध्ये जे घेतले ना, तर तो तुळशीचा आहे ना असं पेस्ट केलेला, थोडंसं रवाळच, पूर्ण पेस्ट होत नाही, तर आता लावते ना, तर तो तुळशीचा आहे ना गंध तयार केलेला आहे मम्मीने. तर तुमच्याकडे हे ना वाळलेली तुळस असेल ना, तर एकादशीच्या दिवशी तुळशीला तोडायचं नसतं. तर वाळलेली तुळस असते ना, ती पूर्णपणे ना त्याच्या काड्या छोट्या छोट्या करायच्या, त्या वाळून द्यायच्या, नंतर त्या मिक्सरला पेस्ट करायची त्याची बारीक. तर असा गंध तयार होतो आणि तो एका डब्बीमध्ये ना भरून ठेवायचा. म्हणजे आपण एकादस तर उपवास वगैरे असला ना, तर देवालाही लावायचा, आपणही लावायचा. आणि तुळशीचा गंध आपणही लावलेला आहे ना, तर कपाळी लावलेला खूप चांगलं असतं. तर तुम्हीही करून बघा. तर मी तुम्हाला आज सांगते, तर कार्तिकी एकादशी, प्रबोधिनी एकादशी, देवउठणे एकादशी. तर देवउठणे एकादशी का म्हणतात? तर एकादशीच्या ना आपले विश्वाचे नियंत्रक भगवान विष्णू हे ना 4 महिन्याकरता योगनिद्रेतून एकादशीच्या दिवशी आजच्या दिवशी जागे होतात. त्यामुळे ना त्या एकादशीला ना देवउठणे एकादशी म्हणतात. आणि जेव्हा ते या दिवशी उठतात व ते आपापले कार्य आहे ना कर्तव्य, आपले कर्तव्य असते, कार्य असते, ते आजपासून ते परत स्वीकारतात. तर म्हणून आहे ना ह्या दिवसापासून आहे ना, तर ह्या दिवशीच आपले विश्वाचे नियंत्रक श्री विष्णू तर जागे होतात. तर आजपासूनच आहे ना आपले एक शुभ कार्याला सुरुवात होते. तर म्हणतात ना ते तुळशीचं लग्न झाल्यानंतरच आहे ना लग्नाच्या तारखा निघतात. तर आपण आहे ना घरामध्ये कोणतंही लग्न शुभ कार्य करायचं असेल दिवाळीनंतर, तर पहिले तुळशीचं लग्न झाल्यानंतरच आहे ना आपले विवाहाची तारीख निघतात. तर त्याचमुळे कारण 4 महिन्याकरता देव ना झोपलेले असतात आणि एकादशीपासून ते योगनिद्रेतून जागे होतात. त्यामुळे ना आजपासून आहे ना तर त्याला एक देवउठणे एकादशी म्हणतात आणि आजपासून आपले शुभ कार्याला सुरुवात होते. तर म्हणजे देवाची आपल्याला देव झोपलेले असतात, तर आजपासून ते उठले जातात. त्यामुळे आपल्या कोणत्याही शुभ कार्यामध्ये ना देवाची साक्ष असते. त्यामुळे लग्न आहे ना तुळशीचं लग्न झाल्यानंतरच करतात. आणि देवउठणी एकादशीच्या दिवशी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह होतो आणि त्यानंतर लग्न कार्याला सुरुवात होते.
तर आता आहे ना मी पांडुरंगांना आहे ना विठ्ठल रुक्मिणीला आहे ना मस्त आहे ना आंघोळ घातली आहे. तर त्यांचे स्नान केले, तर त्यांची पूजा केली. आज मोठी एकादशी कार्तिकी, तर प्रबोधन एकादशी म्हणतात, देव उठणे एकादशी म्हणतात. तर आजपासून आहे ना तुळशी विवाहाला सुरुवात होते. तर आम्ही काही तुळशी विवाह नाही करत आहे, पण आज एकादशी आहे आणि आज आहे ना तुळशीची पूजा केली जाते. तर मस्त आहे ना तुळशीला मी साडी घातलेली आहे. आता तुळशीची पूजा करते, चला बघा व्हिडिओमध्ये. तर तुळशीमध्ये आपला शालिग्राम असतो ना, हे विष्णूचं रूप असतं. तर विष्णूचं तर आपल्या तुळशीमध्ये असतं, तर त्याचाही मी अभिषेक केला. त्यानंतर तुळशी मातेमध्ये त्यांना स्थापित केलं, त्यांची पूजा वगैरे केली. तर माझी मस्त अशी ना तुळशी मातेला साडी वगैरे घातली होती. तर तुम्हाला कशी वाटते आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुळशी मातेसाठी ना मस्त आहे ना मी बांगड्या आणि पोत वगैरे, हळदी कुंकू, हार वगैरे आणि ओढणी वगैरे आणलेली होतं. तर त्यांना तुळशी मातेला मी ना शृंगार करणार होते. तर बघा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पण कसं वाटतंय माझी तुळशी मातेची पूजा, पांडुरंगाची पूजा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर माझी सगळी काही पूजा झाली आणि खूप छान वाटत होतं पूजा केल्यानंतर. मनाला एक अशी एकदम असं समाधान मला, म्हणजे पूजा जशी हवी होती ना त्याच प्रकारे झाली, एकदम शांततेत झाली आणि साई पण मस्त झोपलेली होती, त्यामुळे एकदम शांततेत पूजा झाली. आणि तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघा, मी ना त्या पंती म्हणजे वातीमध्ये ना आपल्या निरंजनीमध्ये ना वाटी धूप लावलेला आहे आणि कापूर लावलेला आहे. तर त्याची वात बघा तुम्ही किती छान अशी वरती जाते. आणि जेव्हा आपली दिव्याची वात असो तर अशी एकदम वरती जाते ना, तेव्हा आपली ना आपल्या देवाला आहे ना आपली पूजा मान्य असते, तर देवाला ही आपली पूजा आवडते. तर मला हे खूप छान वाटलं. आणि नंतर मी मम्मीला आहे ना सांगितलं की मम्मी बघ ना गं ही कापुराची वात कशी झाली आहे. तर मम्मी म्हणते अगं तुझ्या पूजा आहे ना देवीला आवडली असेल तर अशी वरती जाते ना वात, तेव्हा ना आपली पूजा देवाला मान्य असते. तर मला पण खूप छान वाटलं का ना आपली पूजा एवढी छान झाली आहे. आणि तुम्हाला पण कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुळशी मातेचं रूप बघा किती मस्त दिसतंय, तर खूप छान झाली. आणि ना तुम्हाला मी ही रांगोळी ना शेअर केली आहे, तर तुम्ही पण आहे ना तुळशी विवाह आहे ना करणार असाल तर आहे ना नक्की रांगोळी ही ट्राय करा. एकदम सोपी आणि छान वाटते. तर अशी गटबंधन केलेलं आहे ना, तर तशी रांगोळी काढलेली आहे मी. आणि तुळशी विवाह केल्याचे ना तर कन्यादान, आपण जेव्हा कन्यादान केल्याचे आपल्याला पुण्य भेटतं ना, तर आपण तुळशी विवाह करतो ना तर ते त्याचं आपल्याला आहे ना कन्यादानसारखेच पुण्य भेटतं, तर आपण कन्यादान केल्यासारखं वाटतं. तर चला, तर बाहेरही सगळीकडे ना मी ना दिवे लावले. तर बाहेर ना तुळशी, बाहेर मम्मीकडं पुढच्या दारी ही तुळस आहे आणि मागच्या दारी ही तुळस होती. तर मी एका तुळशीची पूजा केली. तर पुढेही ना बेलाचं झाड आहे आणि तुळस आहे, तिथे एक दिवा लावला आणि छान वाटत होतं. तर नंतर देवासाठी ना आज एकादशी होती, त्यामुळे देवाला आहे ना मी साखर आणि पेरूचा नैवेद्य दाखवला.
इथं अंधार येतोय झोप.
तर त्यानंतर मम्मी खिचडी वगैरेही करणार होती, तर पहिले ना मी पेरूचाच नैवेद्य दाखवला. त्यानंतर मम्मीनेही सगळी काही पूजा वगैरे केली. तर चला मग तुम्हाला कसं वाटते माझी आजची पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर खूपच मस्त अशी पूजा झाली आहे आणि खूप छान वाटतंय. आणि मस्त तुळशी मातेचीही पूजा झाली आहे, विठ्ठलाचीही पूजा झाली आहे. आणि माझी saee आत्ताच उठली, त्याच्यामुळे थोडीशी कुणकुण करते आणि खूप छान वाटतंय. घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. काय रे बाबड्या, जेजी बाप्पा पहिले किती छान केलं मम्मानी. हा, रांगोळी कोणी काढली? तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे कोणी नवीन असाल तर माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर तुम्हालाही माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला सबस्क्राईब करायला नसेल तर नक्कीच नक्की आत्ता सबस्क्राईब करा. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.